आगामी लोकसभा निवडणुकीत जालन्याचे राजकारणामध्ये मोठा फेरबदल होण्याची शक्यता. मोठी बातमी ग्लोबलच्या हाती लागलेली आहे. जालन्यातील आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संजय लाखे पाटील शिवसेना ठाकरे गटात जाणार, सूत्रांची माहिती. लाखे पाटील यांनी घेतली उद्धव ठाकरेंची भेट. मंत्री दानवे यांच्या विरोधात महाविकास आघाडीतील उबाठा गटाकडून मशाल या चिन्हावर जालना लोकसभा लढण्यासाठी लाखे पाटील आग्रही असल्याची चर्चा. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जालन्यातील मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक संजय लाखे पाटील यांनी नुकताच उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांची भेट घेतली असून राजकीय घडामोडींना वेग आलाय. महाराष्ट्रात एकीकडे महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावर रस्सीखेच सुरू आहे, तर दरम्यान यामध्ये जालन्यातील मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक संजय लाखे पाटील यांनी निवडणुकीच्या मैदानात उडी घेत उद्धव ठाकरेंची भेट घेऊन शिवबंधन बांधण्याची तयारी केली आहे. तर संजय लाखे पाटील महाविकास आघाडीमध्ये सहभागी असलेली शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून मशाल या चिन्हावर जालना लोकसभा निवडणुकीच्या मैदानात येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर आगामी लोकसभा निवडणुकीत लाखे पाटील वर्सेस रावसाहेब दानवे असा सामना रंगला तर जालन्याची लोकसभा निवडणूक हे निर्णायक ठरेल अशी शक्यता नकारता येत नाही. तर आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लाखे पाटील यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली असून लाखे पाटील मशाल या चिन्हावर जालना लोकसभा निवडणूक लढण्यासाठी आग्रही असल्याची चर्चा आहे.